आप देख रहे केवन महाराष्ट्र जिंतूर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी शोधले चोरी आणि हरवलेले मोबाईल वर्षभरात हरवलेल्या मोबाईलचा शोध लागल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे जिंतूर पोलीस स्टेशनच्या हदीतून मागील वर्षभरात हरवलेले आणि चोरी झालेले तब्बल चौदा मोबाईल फोन शोधून काढण्यात आले जिंतूर पोलिसांना मोठे यश आले आहे पोलीस निरीक्षक राजेंद्र गजेंद्र सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने केलेल्या अथक प्रयत्नांमुळे हे शक्य झाले आहे मिळालेल्या माहितीनुसार सन दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जिंतूर पोलीस स्टेशनच्या हदीतील बाजारपेठ बस स्टँड आणि इतर सार्वजनिक ठिकाणाहून अनेक नागरिकांचे मोबाईल फोन हरवले होते किंवा चोरीला गेले होते या, या संदर्भात अनेक तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये दाखल होत्या पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांनी प्रकरणाच्या गंभीर दखल घेत तपास पथकाला तांत्रिक विश्लेषण करण्याच्या आधारे मोबाईल शोधण्याचे आदेश दिले होते तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव हो। बालाजी पुंड दीक्षा लोकडे पोलीस उपनिरीक्षक जगदीश मेत्रे अजय घुले यांनी हरवलेल्या मोबाईल फोनच्या तांत्रिक विश्लेषणावर लक्ष केंद्रित केले त्यांनी अथक परिश्रम घेत हरवलेले चौदा मोबाईल फोनचा मार्ग काढला त्यांची एकूण किंमत अंदाजे तीन लाख असल्याचे सांगितले हे सर्व मोबाईल फोन चोरी आणि हरवलेल्यांच्या गटातील होते आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या हस्ते हे शोधलेले मोबाईल फोन त्यांच्यामुळे ना अनेक नागरिकांनी आपला हरवलेला मोबाईल फोन पुन्हा मिळाल्याने आनंद व्यक्त केला बऱ्याच नागरिकांनी तर हरवलेला मोबाईल मिळण्याची आशा सोडली होती परंतु जिंतूर पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे त्यांना त्यांची मौल्यवान वस्तू परत मिळाली In राज के साथ महाराष्ट्र अंतर्गत परभणी सगळे शोधून काढलेले आहे आणि ते आम्ही सर्वांना परत दिलेले आहे जवळपास हा तीन लाखाचा मुद्देमाल आहे जो आम्ही शोधून नागरिकांना परत केलेला आहे सर, किती कंप्लेंट कंप्ले आतापर्यंत आमच्याकडे जवळपास शुं, जवळपास कंप्लेंट आहे त्या वर्षामध्ये त्या कंप्लेंटच्या सगळ्यांचा फॉलोअप चालू आहे आतापर्यंत आपण वीस पेक्षा जास्त मोबाईल ट्रॅक करून लोकांना परत केलेला आहे या दोन महिन्यांमध्ये आम्ही वीस मोबाईलची हस्तगत केली आणि नागरिकांना परत केलेला ना यामध्ये कशा प्रकारे ऑनलाईन पोर्टल आहे सी एस सी आर त्या पोर्टलवरून आम्ही ते हा मोबाईलचा डाटा भरतो आणि डाटा भरून जर ते मोबाईल जर तुम्ही ॲक्टिवेट केला तर त्याची माहिती आपल्याला सगळा पोलिटेशनला भेटते पोलिटेशनला प्रत्येक पोलिटेशन एक नोडल ऑफिसर असतो आमचा त्या भेटल्यानंतर आपल्याला कळतं की तो कोणाच्या कोणाकडं आहे कुठं आहे लोकेशन काय तेव्हा आपण ते त्याला संपर्क करून त्याचा शोध घेऊन तो मोबाईल परत ज्याचा आहे त्याला आपण परत पाठवतो त्यावेळेला त्याला काय बोलतात यावेळी जनतेला आव्हाना असं करण्यात येत आहे की आपला मोबाईल हरवल्यानंतर आपण त्या फोटोवर माहिती भरावी पोलिसांना माहिती द्यावी आणि नागरिकांनी आपल्या काळजी <स्थाँगा> ना होता त्याची मी इथे कंप्लेंट केली होती दीड दे महिन्या पहिले अचानक काल का, का परवा मला सरांचा फोन आला म्हणजे मोबाईल सापडलेला आहे येऊन घेऊन जा खरंच अपेक्षाही नव्हती कधी मोबाईल भेटेल म्हणून अचानक असा भेटला आनंद होते आणि खरंच पोलीस प्रशासनाचा आभार एकला तात्पर्यनं लवकरात लवकर माझा मोबाईल सापडून दिला आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो माननीय पोलीस अधीक्षक साहेब परदेश साहेब यांच्या आदेशांमुळे जे मोबाईल मिसिंग जे आहेत मोबाईल मिसिंगच्या प्रकरणांमध्ये आम्हाला वरिष्ठांचे तसे आदेश झालेले होते की जे मोबाईल मिसिंग आहेत ते शोधून काढा याद्वारे एम एच ए महाराष्ट्र मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स दिल्ली यांचं एक पोर्टल सी आहे सी आय आर पोर्टल या पोर्टलमध्ये जे मोबाईल मिसिंग आहेत किंवा जे मोबाईल हरवलेले आहेत ते चोरीला गेलेले आहेत यांची जी कंप्लेंट्स आहेत ह्या पब्लिकने त्या कंप्लेंट्स त्याच्यामध्ये टाकायच्या असतात व त्याच्यानंतर सदरचे मोबाईल जेव्हा ते ॲक्टिवेट होतात तर त्या थ्रू आम्हाला तशी माहिती सायबर सेल जे आहे सायबर सेल आम्हाला माहिती तशी देते यामध्ये गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये अनेक मोबाईल मिसिंग या पोलीस स्टेशनला रजिस्टर होत्या त्याच्यामध्ये मान्य पोलीस अधीक्षक साहेबांचे आदेश होते की सदर मोबाईल शोधून आपल्याला फिर्यादीला परत करायचे त्यावरून आमची जी टीम आहे पोलीस स्टेशनची टीम पोलीस स्टेशनच्या टीम टीमनी सदरचे मोबाईल जे आहे जशी जशी माहिती मिळत गेली त्या माहितीनुसार सदरचे मोबाईल शोधून काढलेले आहेत यापूर्वी सहा मोबाईल तसे देण्यात आलेले होते व आज पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्यदिनी दिनी चौदा मोबाईल जे आहेत जवळपास अडीच लाख ते तीन लाखाचा जो मुद्देमाल आहे तो फिर्यादींना मुद्देमाल देण्यात आलेला आहे मान्य वरिष्ठांच्या आदेशानुसार तशी कारवाई करण्यात आली आहे गिरचूर पोलिसांच्या ही कारवाई झालेली आहे वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार झालेली आहे ती आहे सरदे साहेब आहेत सपुनी कुल साहेब आहेत व याच्यामध्ये आमची सर्व टीम आहे या ही कारवाई करण्यात आलेली आहे ओके ओके